Bigg Boss एकोणीस हा शो आता हळूहळू फुलत चालला आहे. शोमधील स्पर्धकांचा प्रवास, खेळ पाहण्यासाठी प्रेक्षक नक्कीच उत्सुक आहेत. पण तुम्ही कधी हे लक्षात घेतलं आहे का की bigg Boss या नावात जी एक्स्ट्रा लावण्यात आला आहे, पण तो का? त्यामागे खरंच काही ज्योतिषशास्त्रीय कारण आहे का? ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बिग बॉसचा प्रत्येक सीझन आपापल्या पद्धतीने खास राहिला आहे. आता बिग बॉसचा एकोणीसावा सीझन कशा पद्धतीने प्रेक्षकांचे मनोरंजन करणार हे आपण महत्त्वाचं ठरणार आहे. अनेक स्पर्धक आपापल्या वेगवेगळ्या शैलीत वावरताना सध्या तरी दिसत आहे. येणाऱ्या काही दिवसांमध्ये किती ट्विस्ट अँड टर्न पाहायला मिळतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. दरम्यान अनेकांच्या ही गोष्ट लक्षात आली आहे का की bigg Boss या नावात जी हा एक्स्ट्रा का लावतात? यामागे फक्त नावाचं आकर्षण हे कारण आहे की ज्योतिषशास्त्राचं कारण आहे हे बऱ्याच जणांना माहिती नसेल. तर चला आज जाणून घेऊयात त्यामागील खरं कारण काय आहे. नामज्योतिषशास्त्र हा ज्योतिषशास्त्राचा एक भाग मानला जातो, ज्यामध्ये प्रत्येक अक्षर एका संख्येशी संबंधित असते आणि संख्या ग्रहांशी संबंधित असतात. उदाहरणार्थ ए I Q जे वायमध्ये एक क्रमांक असतो, तर बी के आरमध्ये दोन असतो, सी जी एस एलमध्ये असतो तीन, तर डी एम टीमध्ये चार असतो. तसेच ई एच एन एक्समध्ये पाच हा क्रमांक असतो, तर यू व्ही डब्ल्यूमध्ये सहा, ओ झेडमध्ये सात आणि एफ पीमध्ये आठ क्रमांक असतात. अशा परिस्थितीत जेव्हा आपण बिग बॉसच्या अक्षरानुसार संख्या जोडतो, म्हणजेच दोन प्लस अधिक एक अधिक तीन अधिक दोन अधिक सात अधिक तीन अधिक तीन यांची टोटल येते एकवीस. परिणामी तीन येतो. क्रमांक तीनचा स्वामी गुरु म्हणजेच बृहस्पती देवगुरू आहेत, जो शिक्षण, ज्ञान, नशीब, संपत्ती, मुले, विवाह, धर्म, करिअर, संपत्ती, दान आणि पुण्य देणारा आहे. त्याचवेळी जर एक्स्ट्रा जी लावल्यानुसार बिग बॉसच्या अक्षरांच्या संख्या मोजली तर ती चोवीस येते, तर परिणाम सहा अंक मिळतो. क्रमांकाचा सहा क्रमांकाचा स्वामी आहे शुक्र, जो प्रेम, सौंदर्य, आकर्षण, आनंद, संपत्ती आणि कला देणारा आहे. शुक्राच्या कृपेने व्यक्तीला समाजात यश आणि प्रसिद्धी मिळते. तसेच ही संख्या विलासिता, पैसा आणि प्रसिद्धी आकर्षित करते. Bigg Boss हा शो नक्कीच पैसा, आकर्षण आणि टी आर पीचा आहे. त्यामुळे कदाचित ज्योतिषीय कारणांमुळे bigg Boss या नावात जी एक्स्ट्रा लावण्यात आला आहे. नावातील संख्याशास्त्र आणि त्याचे ग्रहांशी असलेले संबंध bigg Boss शोला यशस्वी करण्यास अतिरिक्त जी जोडण्यात आले होते. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका. तसेच कमेंट बॉक्समध्ये bigg Boss म्हणून लिहा. धन्यवाद.